नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर अशी मस्त चमचमीत अशी खारं वांगं आपण करूया. तर त्यासाठी मी इथं मध्यम आकाराची 3 वांगी घेतलेली आहे. तुम्ही छोटी छोटी ही 5-6 घेऊ शकता. तर त्या वांग्यांना मी प्लस आकारामध्ये कट करून पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून काळे पडणार नाही. त्यानंतर भाजलेले खोबरं, भाजलेले शेंगदाणे, आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं टाकून मी भरडसरच वाटून घेतलेलं आहे. जाडजाडच वाटून घ्यायचं आहे, बारीक करायचं नाही आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे त्यामध्ये. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने सर्व मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर वांग्यांमध्ये हा छान असा दाबून दाबून आपण तो मसाला त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. छान असा चारी बाजूनं भरला गेला पाहिजे मसाला. तर या पद्धतीने चला तर आपली वांगी सगळी भरून झालेली आहेत. तर आता आपण एका पॅनमध्ये थोडं जास्तच तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये ही वांगी आपण सोडून द्यायची आहेत आणि छान अशी चारी बाजूने परतवून घ्यायची आहेत, वाफवून घ्यायचे आहेत. देठापर्यंत छान अशी शिजली गेली पाहिजेत. तर झाकण ठेवूनसुद्धा तुम्ही हे छान शिजवू शकता. तर उभी आडवी अशी करून आपण ही छान अशी वाफ आणून द्यायची आहे. वांगी शिजत आहेत तर आपण जो उरलेला मसाला आहे तो देखील साईडून टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून पुन्हा आपण त्याला वाफ आणून शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर हा रस्सा पातळसुद्धा करू शकता, जसा हवा आहे त्याप्रमाणे. जसं सुकं हवं असेल तर सुकं करू शकता. तर याप्रमाणे तर अगदी छान लागते, अगदी साधी सरळ सोपी पटकन होते. तर गरम गरम भाकरीसोबत खायला याची मजा वेगळीच आहे. आणि तयार आहे आपलं खारं वांगं. तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर और सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.